सर्वांना विनंती आहे, विशेषतः म्हणजे
मोर्चा तो माझ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी आहे.
झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. 15 मार्चचा संच मान्यता GR रद्द करा. हक्काची आमची जुनी हो तेवढी पेन्शन लागू करा. 15 मार्चचा संच मान्यता GR रद्द करा. हक्काची आमची जुनी हो तेवढी पेन्शन लागू करा. चल रे हर्षा, चाल ग वर्षा, केली या तयारी. अन्यायाविरुद्ध लढाया चला, रजा द्या शाळवरी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. निघाला मोर्चा शासनदारी, धावून आले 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 कर्मचारी.
20 पटाच्या जुन्या त्या शाळा, 20 पटाच्या जुन्या त्या शाळा, जुन्या त्या शाळा, जुन्या त्या शाळा, 20 पटाच्या जुन्या त्या शाळा. लावा हो जीव त्या वस्तीच्या बाळा, लावा हो जीव त्या वस्तीच्या बाळा, वस्तीच्या बाळा, वस्तीच्या बाळा, लावा हो जीव त्या वस्तीच्या बाळा. कंत्राटी भरती नाही बरी, उठली आमच्या जीवावरी. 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 यशाची माय रडली हो, रडली दिवस सारा. राधीचा भाव रडला हो, रडला दिवस बारा. अर्ध सत्र झालं गुरुजी, गणवेश द्या माया पोरा. अर्ध सत्र झालं गुरुजी, गणवेश द्या माया पोरा. त्रुटी काढा त्या वेतनाच्या, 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 त्या सातव्या आयोगाच्या, सातव्या आयोगाच्या. नको खिचडी गुरुला, शिकवू द्या त्या पोराला. वेळ शाळेला बाळाला, वेळ शाळेला बाळाला. तुमच्या हातान द्या ती पोषण योजना दुसऱ्या बी कोणाला, दुसऱ्या बी कोणाला. न माणूस द्या ऑनलाईन कामाला, दुसऱ्या बी कोणाला. न माणूस द्या ऑनलाईन कामाला.
मोर्चा आलाय हो, आलाय हो, आक्रोश जनाचा. तुम्ही जाणून घ्या भावना विद्रोह मनाचा. मोर्चा आलाय हो, आलाय हो, आक्रोश जनाचा. तुम्ही जाणून घ्या भावना विद्रोह मनाचा. अरे लवकर लवकर जरा मागण्या सांगू शासन दरबारा. हात जोडू ही विनंती तुम्हा सन्मान माताचा. मोर्चा आला हो, आला हो, आक्रोश जनाचा. तुम्ही जाणून घ्या भावना विद्रोह मनाचा. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी.
15 मार्चचा संच मान्यता GR रद्द करा. हक्काची आमची जुनी हो तेवढी पेन्शन लागू करा. 15 मार्चचा संच मान्यता GR रद्द करा. हक्काची आमची जुनी हो तेवढी पेन्शन लागू करा. चल रे हर्षा, चाल ग वर्षा, केली या तयारी. अन्यायाविरुद्ध लढाया चला, रजा द्या शाळवरी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. निघाला मोर्चा शासनदारी, धावून आले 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 कर्मचारी. 20 पटाच्या जुन्या त्या शाळा, 20 पटाच्या जुन्या त्या शाळा,
जुन्या त्या शाळा, जुन्या त्या शाळा, 20 पटाच्या जुन्या त्या शाळा.
लावा हो जीव त्या वस्तीच्या बाळा, लावा हो जीव त्या वस्तीच्या बाळा,
वस्तीच्या बाळा, वस्तीच्या बाळा, लावा हो जीव त्या वस्तीच्या बाळा.
कंत्राटी भरती नाही बरी, उठली आमच्या जीवावरी. कंत्राटी भरती नाही बरी, उठली आमच्या जीवावरी.
कंत्राटी भरती नाही बरी, उठली आमच्या जीवावरी. कंत्राटी भरती नाही बरी, उठली आमच्या जीवावरी.
येशाची माय रडली हो, रडली दिवस सारा. राधीचा बाव रडला हो, रडला दिवस बारा. अर्ध सत्र झालं गुरुजी, गणवेश द्या माया पोरा. अर्ध सत्र झालं गुरुजी, गणवेश द्या माया पोरा. त्रुटी काढा त्या वेतनाच्या, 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 त्या सातव्या आयोगाच्या, सातव्या आयोगाच्या. नको खिचडी गुरुला, शिकवू द्या त्या पोराला. वेळ शाळेला बाळाला, वेळ शाळेला बाळाला. तुमच्या हातान द्या ती पोषण योजना दुसऱ्या बी कोणाला, दुसऱ्या बी कोणाला. न माणूस द्या ऑनलाईन कामाला, दुसऱ्या बी
बंद करा, बंद करा, ऑनलाईन कामे बंद करा. एकच मिशन.
कोणाला. न माणूस द्या ऑनलाईन कामाला.
मोर्चा आलाय हो, आलाय हो, आक्रोश जनाचा. तुम्ही जाणून घ्या भावना, विद्रोह मनाचा. मोर्चा आलाय हो, आलाय हो, आक्रोश जनाचा. तुम्ही जाणून घ्या भावना, विद्रोह मनाचा. अरे लवकर लवकर जरा मागण्या सांगू शासन दरबारा. हात जोडू ही विनंती तुम्हा सन्मान माताचा. मोर्चा आयला हो, आला हो, आक्रोश जनाचा. तुम्ही जाणून घ्या भावना, विद्रोह मनाचा.
झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी. झाली या चर्चा, निघाला मोर्चा शासन दरबारी. हक्काची मागणी करण्या निघाले सारे कर्मचारी.
एका बाजूला बोलतात आणि दुसऱ्या बाजूला माझ्या गोरगरीब वाडी वस्तीवरच्या मुलाचा हक्क, शिक्षणाचा हक्क म्हणून घेत असाल, आम्ही कधी बी सहन करणार नाही. या ठिकाणी अनेक मागण्या आहेत. सगळ्या त्या महाराष्ट्राची दुर्दैवी अवस्था, ह्या तर मागण्या आहेतच, पण हा जो मोर्चा आहे तो माझ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी आहे. राज्य शासनानं पहिली गोष्ट एक महत्वाची चूक केली. यावर्षी जो शासनानं जो गणवेश दिलेला होता, तुम्ही एका बाजूला 3 दिवस स्वातंत्र्य दिन साजरा करायला होता, संपूर्ण घरांवरती आम्हाला झेंडे उभे करायला होता आणि दुसऱ्या बाजूला माझ्या गरिबांच्या मुलांसाठी गणवेश मिळत नाही, ही सगळ्यात निषेधाची बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी निषेध नोंदवतोय.
पाहिजे, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. बाकीच्या मागण्या संच मान्यता नवीन आहे तशीच राहिली तर वाड्या वस्त्यांवरच्या शाळा बंद होतील. समूहाच्या नावाखाली जी वंचित मुलं आहेत ती वंचित राहतील आणि पुन्हा एकदा देश गुलामगिरीमध्ये जाईल. सरकारी कुठलंही असू द्या, सरकार कुठलंही असू द्या, मंत्री. खरोखर मित्र, खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि यासाठी मित्र 5 सप्टेंबरचा अलीकडील GR आणि 15 मार्चचा जो संच मान्यतेचा जो GR आहे, या GRने सर्वांना माहिती आहे की आजच्या मोर्चाच्या निमित्ताने व्यक्त करतो. एकच निशाण, एकच निशाण.
संच मान्यता GR.
Ganpati बाप्पांचं जरी विसर्जन झालेलं असलं तरी या सर्व GRंचं विसर्जन या सर्व शिक्षक संघटना केल्याशिवाय राहणार नाही, इतकं मात्र मी आमच्या जय महाराष्ट्र शिक्षक दत्तक देण्यासाठीचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे. आपल्या सरकारी शाळा एखाद्या भांडवलदाराच्या घशात जाण्याची शक्यता आहे. अशा 24चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा अशी आपली सर्वांची भूमिका आहे. जोरदार टाळ्या.
त्यानंतर 20 किंवा 20 पटापेक्षा कमी संख्येत. विशेषतः म्हणजे या आंदोलनामध्ये माझ्या अगदी तमाम भगिनींनी सुद्धा एक उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. त्यांचं मला विशेष असं कौतुक करावं वाटतं. त्या जर बदलायचं असेल तर आपल्याला एक शक्ती निर्माण केल्याशिवाय गत्यंतर नाही.
लक्ष देऊन आपल्यासाठी नाही तर विद्यार्थ्यांसाठी आणि भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला आणि शासनाने आपली ताकद दाखवून दिली. मला खात्री आहे, हा आपला लढा आजचा शेवटचा लढा नाही. यापुढे सुद्धा आपण सर्व शिक्षकांच्या शिक्षक संघटनांच्या हाकेला याच पद्धतीने धावून याल आणि आपले वेळोवेळचे लढे यशस्वी कराल.